गजेंद्र मोक्ष म्हणजे ना हत्ती आणि मगर हे जे आहे ते पद्मावती सरोवर म्हणून आहे खालचं, या बेटाच्या एका मैलवर आहे. मग त्या ठिकाणी ते झालेलं आहे. ते 1000 वर्ष त्यांचा लढा चालला. मग जे आहे ते मगरीला खाली जे आहे ते पाण्यामध्ये काही खायला मिळालं, परंतु ते हत्तीला काय बी मिळालं नाही, ते रोड होऊन गेलं.
मिळालं.
पुन्हा भगवंताचं अखेरीला भगवंताचे जे आहे ते त्यानं जरा थोडं भगवंताचं नाम स्मरण करून शिने पुन्हा मग ते विष्णू येऊन शिन त्यांना ते सोडवण केलं. म्हणजे ना हत्तीचा पाय ते सुटला, सुटल्याच्या नंतर मग जे आहे ते मोक्ष त्यालाही दिला, ह्यालाही दिला, अशा हिशोबाचं जे आहे म्हणून ह्याचं नाव हत्तीबेट.
हत्तीबेट.
गजेंद्र म्हणजे ना हत्ती, ते असं जे आहे ते झालेलं आहे. माणिकगड म्हणून शिने आहे विदर्भामध्ये.
विदर्भात?
हा, विदर्भ.
माणिकगड.
माणिकगड.
बर.
मग त्या ठिकाणी बरेच वर्ष होतो काही. मग त्याच्यातून पुन्हा मागून गुरुनं म्हणले की तुम्ही इथं जावा. ते मला इथं पाठवून शिने गेले.
आत्ता आपण ज्यांना पाहिलं ते आहेत रामपुरी महाराज. या हत्ती बेटाचं एवढं सुंदरीकरण किंवा हे टिकून राहिलं आहे, इथली वर्दळ वाढली याचं कारण आहे ते महाराज. ते जेव्हा इथं आले होते 40 वर्षापूर्वी तेव्हा इथं काही नव्हतं. आम्ही लहान असताना यायचो ना तेव्हासुद्धा इथं जास्त काही नव्हतं, पायवाटच होती. आता हळूहळू या क्षेत्राला सरकारकडून पण पर्यटक मान्यता मिळाली आणि छानपैकी इथं सुधारणा झाली आहे. इथं दत्त मंदिर आहे, मारुतीचं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे आणि इथं गंगाराम महाराजांनी जिवंत समाधी देखील घेतलेली आहे. खूप छान प्लेस आहे, एकदा तरी प्रत्येकानं व्हिजिट द्यावा असा आहे. हे आहे देवर्जन येथे उदगीर तालुक्यामध्ये. उदगीरपासून तुम्हाला तासभरामध्ये हे क्षेत्र व्हिजिट करता येतं. लहानपणापासून आम्ही येतो आणि इथं कशी सुधारणा होती ते देखील पाहतो. हे आहे दत्त मंदिर. इथं एंट्री केल्यानंतरच तुम्हाला लक्षात येते की या लेण्या आहेत, दगडामध्ये पूर्णपणे कोरलेल्या आहेत या. आणि वेळेनुसार हळूहळू याची सुधारणा झाली, मध्ये फरशी वगैरे झाली. आधी तर खाली पण फरशी नव्हती, दगडीच होतं सगळं काही. आणि हे आहे दत्ताचं मंदिर. एंट्री केल्या केल्या तुम्हाला हे मंदिर दिसतं. याच्या नंतरनं दत्ताचं दर्शन घेऊन पुढच्या काही गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे. जसे की हे आहे ध्यान मंदिर. इथं रामपुरी महाराज ध्यान करायचे किंवा आता सध्याचे महाराज आहेत ते करतात. प्रत्येकजण इथं ध्यानाला येतं. मोठे मोठे सिद्ध पुरुष जर आले, प्रवासात असले तर त्यांचा मुक्काम या ठिकाणी असतो हत्ती बेटावरती. यानंतरनं आपण मुलाखत बघूयात महाराजांची.
आपलं नाव काय?
माझं नाव आनंद भानुदास फुलवाड. मी रामपुरी महाराजांचा पुतण्या आहे. रामपुरी महाराज म्हणजे 40 वर्षापूर्वी या ठिकाणी पूर्ण जे आहे ते काटेरी झाडे झुडपे होते आणि इथं कोणी येत नव्हतं. आणि हत्तीबेटाचं जे आहे ते थोडक्यात सांगायचं म्हणजे की हत्तीबेट हे गजेंद्र मोक्ष हत्तीबेट आहे. याचा उल्लेख गरुड पुराणामध्ये आहे. तर वर जे आहे ते हत्तीचं एक फॅमिली राहत होती, म्हणजे परिवार राहत होता आणि खाली पाणी पिण्यासाठी खाली त्या भागामध्ये तिकडं पलीकडे जात होता. तर <clears throat> त्यावेळेस कसं गजेंद्र हे नावाचं जे आहे ते विष्णुभक्त होता, खूप थोर महान भक्त होता. आणि मगरीनं पाणी प्यायला गेल्यानंतर मगरीनं त्याचा पाय धरला. पाय धरल्यानंतर मग आपलं त्या गजेंद्रनं जे आहे ते भगवान विष्णूच्या धावा केल्या. धावा केल्यानंतर भगवान विष्णू गरुडावर बसून येऊन त्या मगरी सुदर्शननं मगरीचा वध केला आणि गजेंद्राला वाचवलं.
वाचवलं.
तेव्हापासून हे गजेंद्र मोक्ष हत्तीबेट म्हणतात. आणि राम लक्ष्मण सीता जेव्हा वनवास झाला होता त्या वनवासाच्या काळामध्ये जे पलीकडे दक्षिण भागात ज्या गुफा आहे तिथं 500 वर्षापूर्वी गंगाराम महाराज यांनी जिवंत संजीवनी समाधी घेतलेली आहे. आणि वनवासाच्या काळामध्ये राम लक्ष्मण सीता या ठिकाणी राहून गेले. रामाचे जे राम लक्ष्मण सीतांचे त्या एक पवित्र पवन चरण या ठिकाणी स्पर्श झालेला आहे. आणि ही जी गुफा आहे तर त्या गुफेमध्ये कसं 200 वर्षापूर्वी सोहमपुरी महाराज यांनी जे आहे ते तपश्चर्या केली. सोहमपुरी महाराजांचे शिष्य सिद्धपुरी आणि सिद्धपुरी महाराजांचे शिष्य रामपुरी. तर म्हणजे सिद्धपुरी महाराजांनी जे आहे ते त्यांना इथलं मार्गदर्शन केलं, तू ह्या ह्या ठिकाणी जा म्हणून. तर इथं पहिलं झाडं व झुडपे वगैरे फक्त आणि जंगली प्राणी वाघ वगैरे राहत होते, माणसाची वर्दळ नव्हती. तर 40 वर्षापूर्वी आल्यानंतर कमीत कमी 2 वर्ष तरी इथल्या लोकांना माहीत झालं नाही की ह्या ठिकाणी महाराज आहेत म्हणून. मग हळूहळू जेव्हा भिक्षा मागून खायला जाते, मागं खायला आपलं देवर्जन, हनुमंतवाडी, करवंदी ह्या भागामध्ये जात होते. तेव्हा मग हळूहळू बाजूबाजू शेतकरी आहेत का नाही त्यांनी जे ते बघितलं की ह्या ठिकाणी एक महाराज आलेला आहे. मग माणसाची वर्दळ झाली. त्यानंतर आता याला जे आहे ते बवर्गीय हत्तीबेट म्हणजे आपलं पर्यटन स्थळाचा दर्जा मिळालेला आहे. आणि ही जी गुफा आहे ही रामपुरी महाराजांच्या स्वप्नामध्ये ही शिवलिंग आहे का नाही, ही शिवलिंग महाराजांच्या स्वप्नात आली आणि ती 108 फूट जे आहे ते खोल आहे. त्यांनी इथले काही जे शेतकरी ढोरं राखायला येत होते त्यांच्या मदतीनं हे गुफा जी आहे ती कोरली आणि तिथून शिवलिंग बाहेर काढलं खंदून. तर ते त्याचं आपण बघूया, मी तुम्हाला दाखवतो तुम्हाला.
पूर्ण छन्नी हातोडीनं आणि पिकासाने हे कोरलेलं आहे. याला काय पहिले काय मशनी नव्हत्या, काही नाही,
माणसानं हातानं.
माणसाने हातानं कोरलेलं आहे, विदाऊट इंजिनिअरिंग. इंजिनिअरिंग काही नाही. महाराजांच्या जसं जसं स्वप्नात आलं तसं तसं त्यांनी खोदकाम केलं.
खूप थंड आहे खाली. हे नंतर लाईट्स वगैरे करून घेतलं तर.
ते मी 2 वर्ष झालं लाईट केलो, कारण मग येणारा जाणारा त्रास होऊ नये म्हणून बघण्यासाठी. एक मिनिट, त्याचं टॉर्च लावा, तिथलं एक फोकस बंद झालेलं आहे.
हे किती पायऱ्या असतील?
हे एकूण 33 पायऱ्या आहेत. आता हे किती दीड दीड फुटाच्या, दोन दीड दोन दीड दोन फुटाच्या आहेत. असे 5 टप्पे आहेत हे. तर एकूण 108 फूट खोल येते.
जसं जसं खाली जाईल ओलावा आहे.
हां, सावकाशी बरं का बरं.
हो हो.
आता इथं काय नियोजन?
हे जे आहेत इथं निघालेले शिवलिंग.
हां, इथं शिवलिंग निघाला का तो वरी असलेला?
हा, ते वर असलेले शिवलिंग या ठिकाणी निघालेले आहे.
हे महाराजांच्या स्वप्नात आलं होतं.
हा, हे स्वप्नात आलं महाराजांच्या. जसं जसं स्वप्नामध्ये स्वप्नात जसं जसं दिसलं तसं तसं त्यांनी खोदकाम केलं. मग ह्या ठिकाणी हे शिव महादेवाचे स्वयंभू जागा आहे. आणि ह्या ठिकाणी का नाही पाताळ गंगेचं कुंड आहे. हे हा पाणी आहे, कुंड म्हणजे पाताळ गंगेचं कुंड आहे.
पाणी आहे इथं.
हे काय नॅचरल आहे, याला काय खोदलं नाही, काही नाही,
हां हां.
नैसर्गिक.
म्हणजे हे नैसर्गिक आहे, याला खोदता येत नाही ना, फावडा जात नाही, काही नाही, तर आतमध्ये पूर्ण खोल आहे, हे पाणी आहे. याचं कसं 15 दिवस जे आहे ते जसं समुद्र 15 दिवस पाणी इथून वर जाते हां ऑटोमॅटिक, आणि 15 दिवसानंतर परत रिव्हर्स ह्या लेवलला येते.
खाली.
म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये कसं इथून पाणी काढणे, महादेवाला अभिषेक घालणे, वाहणे, ह्या पद्धतीचं होतं ते.
वाहने. हम्म.
आता याच्यामध्ये अजून काय काय गुपित आहे काय माहीत नाही, फक्त महाराजांनी शिवलिंग तेवढी बाहेर काढली आणि हे पातळ म्हणजे हे कुंड काढले.
होय.
हम्म.
बाकी जे ते
आता इथं 15 दिवसाला पाणी वर येते का?
हो, जेवढं तुम्हाला वल्ल दिसते ना हे पूर्ण ऑटोमॅटिक पाणी वर येते.
हां. हां.
ह्या महादेवाचा अभिषेक झाल्यानंतर वर जाऊन परत रिटर्न येत असतं. अशी पहिल्याची जुनी प्रतिक्रिया होती, म्हणजे प्रक्रिया.
हं.
पण आता ते महादेवाचे पिंड वर ठेवल्यामुळं कसं म्हातारा वयस्क माणसं एवढा खोलवर येऊ शकत नाही अंधार हा पूजेसाठी, म्हणून ते ती वर ठेवण्यात आले.
हं. हं. पूजेला. हां. हं.
आता आपल्याला जे तिथं काम करायचं आहे, परत इथे एक ओटा बनवून का नाही एक शिवलिंग स्थापन करायची आहे, त्याला थोडासा तर वेळ आहे.
हं. हं. शिवलिंग स्थापन करायचे आहे. हं.
त्यामुळंच हे ओलसर पण आहे.
हां
हां.
महिन्यातले 15 दिवस येते का पाणी?
हां, 15 श्रावण महिन्यामध्ये फुल पाणी असते.
श्रावण महिन्यामध्ये.
आता
अच्छा.
श्रावण महिन्यात कुठंपर्यंत येऊ शकता हो आपण इथं?
ते हे टप्पा आहे आणि इथपर्यंत पाणी असते.
इथंपर्यंत का? श्रावण महिन्यात तिथून खाली जाऊ शकत नाही.
हो. नाही,
बर.
पूर्ण असं ओलं आहे हे.
हं.
आधीचे लोक आतापेक्षा हुशार होते, आताचे उगं एवढंसं करते तर.
हं. बघ की बगर इंजिनिअरिंगचं खोदलेत.
बापरे.
ते जे कुंड होतं का नाही, त्या कुंडवर झाकण्याचं हे दगड
हां हां. बर.
अच्छा.
ते वर आणले.
हा सगळा भाग ना पूर्वी होता आणि इथून वरच्या बाजूला आल्यानंतर ना तुम्हाला आणखीन छानपैकी मोठं पार्क दिसतं. इथं मोठी नर्सरी आहे. सध्या इथं स्वामी समर्थांचं सुद्धा मंदिर चं बांधकाम चालू आहे. खूप सुंदर केलं आहे आता, आम्ही लहान होतो त्यापेक्षा. पूर्वी ना इथं वरच्या बाजूला पण फक्त या लेण्या होत्या, खाली फरशी वगैरे काही नव्हती. आता इथं फरशी झाली आहे आणि विठ्ठलाचं मंदिरसुद्धा आहे, ते कोपऱ्याला आहे ना ते. आणि मला वाटते इथली जे काही व्यवस्था चालू आहे सध्या खूप छान आहे. खूप चांगल्या लोकांच्या हातामध्ये सध्या इथलं काम चालू आहे, कारण की खूप क्वालिटीचं काम झालेलं आहे. यानंतर ना तुम्हाला एक मला सांगावं असं वाटतं, इथं वरतीच गंगाराम महाराजांनी जिवंत समाधी घेतली होती. इथं ज्या बाजूला तुम्हाला लेण्या दिसतात तिथं महाराजांनी जिवंत समाधी घेतली होती. आणि आता इथं सभागृहसुद्धा झालेला आहे बाजूला, तिथं आता कार्यक्रम होतात. तर मला छान वाटलं की खेडेगावामध्ये सुद्धा मोठ्या मोठ्या कार्यक्रमांसाठी जागा तयार होत आहे. या लेण्याच्या समोर हे जी झाडं आहेत ना ती खूप जुनी आहेत. जेव्हा आम्ही लहान असताना यायचो ना तेव्हा याच्या बाजूला फक्त ओटा होता आणि फरशी वगैरे नव्हती, तिथं आम्ही खूप खेळायचो. हत्ती बेट उदगीर तालुक्यात आहे, तर याला एकदा तरी तुम्ही नक्की व्हिजिट द्या. इथं असं म्हटलं जातं की जेव्हा राम सीता वनवासात होते तेव्हा ते इथंसुद्धा आले होते आणि त्यांचा काही दिवसांचा मुक्काम इथे हत्ती बेटावरती होता असं इथं म्हटलं जातं. आता या बाबतीत काही पुरावे वगैरे तर नाही आहेत, परंतु ही एकाकडून दुसरीकडे पास झालेली अशी गोष्ट आहे की इथं राम सीतेचे पावनचरण लागलेले आहेत या जमिनीला. त्याचबरोबर ना इथे बालाजी मंदिर पण आहे एक छोटंसं. या एरियामध्ये पाहायचं गेलं तर दोन बेट आहेत. हे आहे हत्ती बेट आणि दुसरे एक आहे, त्याला आम्ही बरग्याचं बेट म्हणतो. I think त्याचं नावच तसं असेल. तर या हत्ती बेटावरती पर्यटन म्हणून सध्या हे खूप फेमस आहे. तुम्ही गुगलवरती पण सर्च केला तर इथं तुम्ही व्हिजिट करू शकता. आणि हे आहे रामपुरी महाराजांचं मठ, म्हणजे तिथं ते राहतात या रूममध्ये एका, आणि त्या रूमच्या महाराजांच्या रूमच्या बाजूलाच हे बालाजी मंदिर आहे. हत्ती बेट खूप मोठं आहे, तर नक्कीच याचा पार्ट 2 देखील मी बनवेन. आपण भेटूयात अशाच आणखीन एका व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.